सावंतवाडीमधलं मँगो हॉटेल म्हणून आहे, खूप फेमस आहे. बाहेरचे लोक येतात ना, तर हेच हॉटेलमध्ये खूप जास्त थांबतात. ही बघा गुडिया ना क्रिसमस ट्रीचा एक बॉल तोडली बघा.
मला वाटलं केळाचं वंदन करून टाकलं की काय उकडायच्या
सुंदरी सुंदरी सखे.
हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य आणि सगळे तुम्ही कसे बरे आहे ना? मी पण बरे आहे. आणि आज तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं, माझ्या फॅमिलीकडनं हॅपी न्यू इयर. हा वर्षी तुमचं सगळं ना चांगलं होऊ दे, मतलब की तुमचं काय एम आहे सगळं तुम्ही अचीव करून घेऊ दे, पीसफुल तुमचं जीवन चालू राहू दे हा वर्ष, एवढं मी सगळ्यांचं विश करते. आणि आत्ता वाजलेले 8:30 वाजता आणि आज आहे Sawantwadi महोत्सव होतं Day -4 आणि आज लास्ट डे आहे, आज फिनिश होणार, उद्यापासून काहीच नाही. असं बघितलं तर आज जानेवारी 1 आहे 2025. लेकिन काय की दुपारीपासून परत ना थोडंसं हेल्थ इश्यू, मतलब की काय तर बरं वाटत नाही. आता जस्ट मी गोळी घेतलेली आहे क्योंकि थोडंसं फिवरसारखं वाटतं. लेकिन काय करायचं, आज लास्ट डे आहे ना, परत पुढच्या म्हणजे की परत डिसेंबरलाच येणार नेक्स्ट इयर. मग त्याबद्दल म्हणजे की मुलांना पण थोडंसं फिरून आणूया. गुडियाला पण एवढं बरं नाही आहे तरी पण तिला पण घेऊन चालली, पाप ती 2 दिवस आलीच नाही आहे. चला मग आता तिकडे जाऊया, आता बघूया आज काय प्रोग्राम आहे मला पण माहीत नाही आहे. आज कोण येणार आहे काय कायच आयडिया नाही आहे. लेकिन आज ना एंडिंग आहे. आणि हा आहे माझा लुक. आता मी असं जायला असं हे केलेले आहे. आणि हे बघा गुडिया, गुडियाची पण तयारी झालेली आहे. आरोहीने मी ना ट्युनिंग केलेलं आहे, ट्युनिंग
हाय.
फिर. आणि हे बघा असं लुक केलेलं आहे, हेअरस्टाईल असं केलेले आहे मी. फिर इकडं. चला मग आता जाऊया. आई आणि मुलगी कसं दिसतो कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मला असं बघितलं तर ना जायचं अजिबात इच्छा नाही आहे, लेकिन मुलांसाठी चालली आहे. आणि चालली तर मग चांगलं तयारीच करायला पाहिजे की ते भारी भारी तयारी करून येतात ना तिकडं, आम्ही काहीच नाही त्यांच्या पुढे. <coughs> सॉरी, असं छान तयारी करून येतात. चला मग जाऊया आणि पटकन बघूया आता एक 10 वाजेपर्यंत, नाहीतर गुडिया परत काहीतरी त्रास द्यायला लागली तर ना पटकन येऊन टाकते मग. आणि आजचा दिवस तुमचं कसं गेलं? माझा तरी दिवस ना मग की असं 50-50, एवढं चांगलं पण नाही. मग दुपारीपर्यंत जरा ठीक होती मी, लेकिन दुपारच्या नंतरच काय ते थोडंसं शिवरिंगसारखं आणि खोकली येत होतं. काढा पण घेतली दुपारी, मी पण घेतली, गुडियाला पण दिली काढा करून. आणि आता जस्ट गोळी पण खाल्लेली आहे. चला मग जाऊया आता.
मी पण गोळी खाल्ली.
हो.
आत्ता ना महोत्सवला आले बघा, बघा किती गर्दी आहे बघा, लोकांचं खूपच गर्दी आहे. आणि इथं ना डान्स वगैरे ना चालू झालेला आहे.
सुंदरी सखे साजनी सुंदरी.
आज ना लास्ट डे आहे म्हणून परत स्टॉलकडे आलो. काय काय थोडंसं घ्यायचं होतं ते सगळं घेतलो आम्ही. आणि हे बघा किती गर्दी आहे बघा, काय लोक कसं काय करतात बाबा एवढं भीडमध्ये. किती लहान लहान मुलांना पण घेऊन आले होते. आणि कसं शॉपिंग करताना काहीतरी शूट घ्यायचं मध्ये की पॉसिबल झालंच नाही, क्योंकि असं लोक हे करत होते धक्कामुक्की ना, त्याबद्दल घेतले होते. आणि इकडं बघा लहान मुलांचं ना खेळायचं वगैरे हे घेतले होते. आणि मी थोडं बहुत ना तिकड जर गार्डनमध्ये असं थांबून ना थोडंसं आपल्या आपल्याचं शूट घेत होते मी. हे बघा गार्डन. आणि इथं ना लेडीजचं ना पैठणीचं खेळ ना चालू झालेलं आहे गेम.
सोन्याची केळी होती म्हणून ते लाखात एक आहे. केक, डब्यात केक.
हा, डब्यात केक, गोविंदराव माझे लाखात एक.
हा, डब्यात केक.
आता जुळलं.
कसला केक होता?
मला वाटलं केळाचं वंजन करून टाकलं की काय उकडायच्या नादात.
आईस केक, आईस केक असणार तो, त्याच्यामुळे लाखात एक टवटवीत राहतात, टवटवीत राहील ते थंड थंड एकदम आईस्क्रीम केक असल्यामुळे.
ते बघा तिकडनं आम्ही इथे हॉटेलला आलो, की तिकडं ना आता आज कायच एवढं हे नाही आहे. डान्स वगैरे होते ते आधीच संपले आणि आता ना पैठणीचे खेळ म्हणून एक फंक्शन चालू आहे. आता ते आता मला वाटतं की 2 तास आता चालू राहणार. आणि मला आता लवकर जायचं आहे, मला काही तिथे थांबायला पण झालं नाही. हे काय असं हे नाही, आज काही फंक्शनचं एंडिंग आहे ना, बाकीचं काय प्रोग्राम नाही आहे तिथं. आता पैठणीचे खेळ हे आहे. आता इथं आपल्याला हॉटेलला हे ना सावंतवाडीमधलं मँगो हॉटेल म्हणून आहे, खूप फेमस आहे. बाहेरचे लोक येतात ना ते हेच हॉटेलमध्ये खूप जास्त थांबतात. आता आपण असं बसलेलो आहे, चला आता वरती जाऊया. वरती आहे सगळं खायचं आहे. इथं एक कृष्णाचं मूर्ती आहे. ही बघा गुडिया ना क्रिसमस ट्रीचा एक बॉल तोडली बघा, छान सजवलेलं आहे क्रिसमस ट्री. बघ नाही, लिफ्ट पण आहे, लेकिन ना मला ना लिफ्ट आवडत नाही आहे, ते सफोकेशन होते मला. त्याबद्दल ना स्टेप्सवर ना चालली, काय एवढं हे नाही आहे. थोडंसं एक दोन दोन काय म्हणतात ते 2 मजुरीवरच आहे. चला मग जाऊया. हे लिफ्ट आवडत नाही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मला तर अजिबात आवडत नाही.
मला आवडतं, मला लिफ्ट आवडतं, पण अगर मध्येच बंद पडलं की अडकून राहिलं त्याची भीती वाटते.
हां तेच मला हे होते, मला वाटतं की कधी जाताना मला असं फील होतं की आता बंद पडणारच आहे.
बाकी कशाची नाही वाटत.
आणि मला काय की ते वास येते सगळं असं, सगळं आतमध्ये कसं आहे. आता हे बघा दोघे ना हात धुवायला गेले इकडं.
दिवसाने नाही, खूप एक वर्ष तरी झाले असणार. तेव्हा ना हे सगळं असं नव्हतं टेबल वगैरे, आता खूप चेंजेस केलेले आहे सगळे.
घाण आहे बाबा बघा तुम्ही.
गुढी आहे.
हॅलो, हे बघ बाबा आज बसले नवीन.
चालू आहे.
रेड.
चिकन मसाला यांना प्लेन रोटी ऑर्डर दिलेली आहे. बघूया आता त्याच्यानंतर परत काय लागेल. ऑर्डर आलेला आहे.
अजून एक काढू.
सर गरम आहे. जेवण वगैरे झालं आता. चला मग आता घरी जाऊया आता. नाही, चला आता जाऊया, उद्या स्कूल आहे. पुन्हा आज सॅटर्डे असायला पाहिजे होतं, मग उद्या संडे जरासं झोपलं असतो. आता बरोबर 11 वाजले बघा. फक्त त्या गार्डनकडे सगळं गर्दी आहे बघा. इकडे बघा कोणच दिसत नाही. आणि ते आता का भीती नाही इथं, असतात थोडे थोडे थोडी खूप सारी गाड्या आहे असं. चला मग आता हा व्लॉग मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला आता उद्या भेटेल नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care. आणि एकदा सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
माझ्याकडनं पण आणि एकदा सगळ्यांना हॅपी न्यू इयर.